आपल्या शरीरामध्ये खरोखर स्वतः सेल्फ हिलिंग पॉवर असते आणि ही हिलिंग पॉवर आपल्याला जर जागृत ठेवायची असेल तर आपण काही खाण्यापिण्याच्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. निसर्गोपचारामध्ये आपण आज शिकणार आहोत की नेमकं काय खाल्लं पाहिजे की ज्यामुळं आपली सेल्फ हिलिंग पॉवर खूप चांगली राहू शकते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपलं शरीर हे पंचमहाभूत तत्वांनी बनलेलं आहे आणि प्रत्येक ह्या पंचमहाभूत तत्वामध्ये एक त्याची ताकद आहे आणि त्याच्यामध्ये जर बिघाड झाला तर आपण आजारी पडतो आणि आपण आजारपणाची कारणं बाहेर शोधत असतो. तर अशा ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण आपल्या शरीराला वेळ दिला पाहिजे. त्यासाठी खूप निसर्गोपचारात कारणं सांगितलेली आहे. पहिल्यांदा आपण आपला आहार निसर्गाच्या नियमांप्रमाणे केला पाहिजे. दुसरा, त्याचे जे काही डाएटचे कॉम्बिनेशन्स आहेत ते आपण फॉलो केले पाहिजेत. आपण शरीराला आराम दिला पाहिजे. तो आराम आहे एकमेव म्हणजे फास्टिंग. असे विविध उपायांनी आपण खरोखर आपलं शरीर खूप चांगलं ठेवू शकतो आणि कुठलंही आपल्याला त्यासाठी औषध, गोळ्या, ऑपरेशन्स अशा गोष्टींना सामोरं जावं लागणार नाही. परंतु आपण तात्पुरत्या विचारांना वेळेला खूप महत्त्व देतो की आयुष्य हे खूप छोटं आहे, आपण सगळं मजा करून जगायची आहे आणि मग त्यामध्ये माणूस खूप कमी वेळसुद्धा खूप शरीराला त्रास देऊन, यासाठी निसर्गाने आपल्याला खूप सोप्या गोष्टी करून दिल्या. जसं आपण बघतो प्राणी, जंगलात राहणारे जे प्राणी असतात त्यांनासुद्धा आजारपण आलं की ते त्या दिवशी उपवास करतात किंवा पाण्यावर फक्त स्वतःचं दिवस काढतात किंवा गवत खातात. अगदी त्याप्रमाणेच आपल्या सगळ्यांनासुद्धा शरीरामध्ये फक्त थोडासा वेळ द्यायचा आहे त्याला बरं होण्यासाठी. परंतु आपण काय करतो की ज्या दिवशी आपल्याला बरं नाही त्या दिवशी भरपूर खातो आणि पुन्हा त्याच्यावर गोळ्या औषधं घेणं किंवा त्याला दाबण्याची प्रक्रिया करून आजार बरा करण्याची अपेक्षा ठेवतो. अशा वेळी शरीराने आपल्याला कशी मदत करावी बरे? तर ह्या गोष्टींसाठी आपण स्वतः आपल्या शरीराला ओळखलं पाहिजे आणि शरीराला वेळ दिला पाहिजे, आपल्या मनाला, शरीराला.